पोचलो लांजामध्ये आणि लांजामध्ये आपला तुम्हाला खास दाखवायला मी आलोय खास. आणि इथं एकदम स्पेशल आणि स्पेशलच भाई खतरनाक भेटते बुर्जी. आणि बुर्जी पाव तुम्ही कुठे खाऊ शकत नाही काहीच. आपला एकच आवडतं दादा इथं, चला भेटूया दादाला. तर रस्ता पण खराब झाला इथं बघतोय मी. तर फायनली गाईस खास जीवलग मित्र आहे आमचा, जीवलग दादा इथं काढलास मस्त. तर मित्रांनो बघू शकता हा आमचा लांजा आणि हा पुढे लांजा गाव गेलेला आहे गाईस. आणि आम्ही दादाच्या टपरीवाले मस्त बघू शकता इथं बॅनर लावले दादाने मस्त आहे की. दादा बरं दादा, दादा जाम दिवस झालं खतरनाक.
ये मेरे भाई जॉन भाई.
रोज व्हिडिओ बघतो पण फायदा काय?
हा ते झालं.
आज तिथं नुसतं कधी बघा दुकान बंद, आपलं हॉटेल बंद, मजा नाही ना त्या गोष्टीला.
तिथे जागेचा प्रॉब्लेम झालाय ना असं आहे.
तेच बघितलं जाम जाम प्रॉब्लेम होता. तर फायनली गाईज मस्त की खाऊया आता बुर्जी.
तसा.
आम्ही हॉटेल मस्त बॅनर चालू जातात. शिव कोल्हापुरी का अमृत तुल्य चहा मस्त एक गुलाची पण आहे वाटतं. <laughs> तर फायनली मस्त की नवीन केला ओपनिंग आता इथे. पहिला आमचा लांजा तिथे होता, शालेजवळ होता. आता शालेजवळचा जागा जरा रस्त्यासाठी गेलेली गाईस, तर त्यासाठी आता आपल्याला इथेच आहे. तर राहू द्या, पंपाच्या समोर एक्झॅक्टली आहे इंडियन ऑइलचा पंप आहे, बघू शकतो तिकडे. त्या पंपाच्या समोर CNG पण आहे.
CNG.
तर फायनली गाईस CNG आणि इंडियन ऑइल बघू शकता तुम्ही इथे.
काय आहे का?
तर म्हणा दादा त्यांचा उपास आहे पण मला उपास नाही. मला बुर्जी मस्त आपली स्पेशल जशी आहे तशी मारून द्या मस्त की गाईस. फायनली तुम्हाला बोलत असेल इथे स्पेशल बुर्जी भेटते कशी तशी. तर मित्रांनो आणि बघू शकते दादा तिखट एकदम तिखट कर फायनल.
ओके.
आणि मित्रांनो येऊ शकता तुम्ही इथे, कुठे माहिती आहे का तुम्हाला दाखवतो बघा. ॲक्च्युली आपण मुंबईवरून येतो ना तर हा लांजा लागतो गाव. इथं लांजा गाव मुंबई आलो येतं ना, लांजा गाव सोडलात की बघा पहिला तुम्हाला इंडियन पंप लागेल. त्याचे थोडासा पहिला अगोदर राईट साईडला बघू शकता आपली ही टपरी आहे इथं मस्त की दादाची. पण रात्रीचा मित्रांनो, रात्रीची <laughs> शिव कोल्हापुरी बघू शकता पुन्हा एकदा. आणि रात्रीची ही मजा असते दादाची, फक्त मोजकाच टाईम दादाकडे असते. दादा नंतर लगेच बंद करते कारण की त्याचा एक फॉर्मच आहे. प्रत्येकाचा फॉर्म असतो मित्रांनो, तसा दादाचा फॉर्म आहे. तर एक 10 मिनिटं द्या, बुर्जी होते रेडी, मग आपण खाणार बुर्जी. तुम्हाला मी दाखवणार मित्रांनो, नक्कीच या मित्रांनो, खतरनाक. आणि दादा तुम्ही बघू शकता पुन्हा दादाला बघा, दादा मस्त महाराज एकदम तिकटमध्ये. हो आज तिथं कोण बघते आपल्याला चहा प्यायला का मित्रांनो. बुर्जी हो आजच्या गावात अमृतुल्य जायचेस आणलात मसाला सेम आहे तेच आणले कडक आणले.
आहे ना? कसं आहे चहा? कशी आहे चहा?
हा मग सेम अमृतुल्य आहे रेलमध्ये. बुर्जी होईल तर होईल, पहिला चहा तर पिऊन घेऊ दे काहीच. लांजामध्ये दादाचा चहा माझा आवडता आणि दादाचा आपला जीव लागायचा आहे. सर्व व्हिडिओ बघतो एक ना एक, आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट असतं दादाची. पण काय फायदा ना आता, भरपूर दिवस त्यांच्या हॉटेल तिथं जरा बंद होते. ॲक्च्युली काय कारण झालं होतं जास्ताच्या कामामुळं, पण वेळ आम्हाला भेटणं आमचा निघून गेला, आम्हाला कधी भेटणंच नाही झालं ना दादा.
रस्ता. हा,
भरपूर दिवस भेटलोच नाही आम्ही. तर काही ज्या चहा पिऊन घेतो, बुर्जी पण तुम्हाला दाखवतो, पण ते मजा नाही हो कॉन्टॅक्ट आणि समोर भेटणं.
फोनवरती फक्त कॉन्टॅक्ट होता आमचं. <laughs> हा,
दादा तुमची ती ओढ आम्हाला माहिती आहे कशी आहे ना ती. तर या मित्रांनो चहा पिऊन घेतो मस्त की दादाशी सोबत जरा दोन गोष्टी बोलतो.
तेव्हा आता आलो होतो बोला.
मग काय मित्रांनो बघू शकता आता बुर्जी दादा बनवते.
या आता तेल टाकणार.
हा, तेच बोलतो, पहिला तेल नाही टाकत ना?
नाही नाही, पहिलं तेल टाकायचं नाही.
प्रत्येकाची टेक्निक आहे त्याची ना शेवटी. आणि सगळं घरगुती मसाला दादाचा.
मीठ टाकून झाल्यानंतर त्याला चांगला हलवून घ्यायचं. त्याला चांगलं हलवून घेतलं ना, अर्धा. आता हा पहिला आहे ना, हा मसाला टाकायचा. हा मसाला एवढा टाकून झाला, मग त्याला थोडा हलवायचा. मसाला कुठलाच चिटकायला द्यायचा नाही खाली.
हां, बरोबर बोललास.
त्याला हलवून घेतलं असं, सुगंध सुटला ना आता.
हो.
आता हा मसाला घ्यायचा
अख्खा मसाला टाकला काय दुसरं सुटलं तर नाही ना?
नाही, तो बनवलेला आहे.
तेच बोलतोय बघ.
आता हा मसाला, त्यानंतर हा मसाला घ्यायचा.
ते वासच करायला बघा.
हा ही काश्मीरी लाल पावडर आहे.
असं आहे.
हां, आणि हा ह्याच्यातला जरासाच वापरायचा, हा जास्त तिखट मसाला आहे.
म्हणजे असं पण टेक्निक आहे.
हा, आणि हळद. हे बंद करून झालं.
<laughs> आपल्या कामात लक्ष मग.
हा,
वापा सुटल्या.
कसा स्मेल आलाय तुम्हाला?
<laughs> कडकच आता वाचला. लोकांच्या बुर्जीत आणि यांचा बुर्जीचा फरक आहे दादा.
<laughs> आता जरा अंड घ्यायचं, दोन्ही अंडी एकत्र टाकायची
हा
आणि मुळात स्वच्छता ठेवायची.
हा, ही गोष्ट बरोबर बोललास तू, सर्वात भारी.
याला जरा चांगलं हलवून घ्यायचं. आता चांगलं फिरवून घ्यायचं, म्हणजे पेस्ट बनवायची.
हा, लक्षात. आता यांचा उपास म्हणून जाऊ द्या, यांना नंतर नेक्स्ट टाइम बांधतोच परत उपवास संपल्यावर.
हां,
तर मित्रांनो कडक म्हणजे आमची आली
ते सगळं नंतर दाखवा उजेडमध्ये, लाईटमध्ये.
झाली रेडी बुर्जी, खतरनाक. अजून रेडी व्हायची आहे, पूर्ण डिश रेडी झाली नाही काहीच. आता मस्त काही डिशमध्ये काढलेलं आहे. तर पाव मस्त गरम होतील आणि गरमागरमच पाव आपण खाणार बघू शकताय. पण दादाची टेक्निक कसं आहे ते पहिल्यापासूनच.
बघू शकता प्लेट थोडंसं वेळ आलेली आहे. ही टेक्निक अजून गेली नाही दादाची कांदा लावून देण्याची. नाही, कोण परत कांदा मागायला पाहिजे असं देते एक तो घे न खा बरोबर. तर फायनली मित्रांनो नक्कीच या टेस्ट करायला दादाकडं, आणि आठवणीत या, आवर्जून या. बघा मित्रांनो कांदा सगळा लिंबू टाकला, आता आलाय टॅमॅटो. अशी बुर्जी तुम्हाला भेटूच शकत नाही, फक्त तुम्हाला बुर्जी देतील आणि वरती पाव देतील. पाहिजे तेव्हा कांदा मागशील तेव्हा देतील, फक्त इथं पहिली दादा देणार तुम्हाला, म्हणजे मागूच नका, हे घ्या आणि खा डायरेक्ट. हा असा नियम आहे दादाचा. कशी वाटते मित्रांनो सजलेली? अजून सजणार आहे थांबा. फायनली गाईस आत्ता कसा वाटला बघा तुम्हाला बुर्जी पाव आहे ना, स्पेशल बुर्जी पाव कडकमध्ये. आणि आमची आवडती मिरची आलीच, आणि की अशी पाहिजे हो मिरची गाईस. चला खाऊन घेऊया आता. जाम तुम्हाला दाखवली, म्हणा खाऊ तर द्या आता, भूक लागली जाम हो. आणखी घरी जायचं आता रात्रीभर, रात्रभर जायचं काही, आता झोपणार नाही, पहिली खाणार मग बाकी बघणार. आम्ही तर दोन ड्रायव्हर, भाऊ पण सोबत आहे, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आता 2 मिनिटं मी घेतो साईडला, पुन्हा एकदा तो येतो. फायनली गाईस खायची वेळ आलेली आहे आणि आपला बघू शकता हॉटेल शिव कोल्हापुरी अमृततुल्य गुलाची चहा.
दरवाजा उघडा का ठेवलाय गाडीचा तुम्ही?
आणि बघा स्पेशल बुर्जी, मी जसं बोललो तुम्हाला निगेटिव्ह होतच, स्पेशल बुर्जी आणि आमलेट. आमलेटचं टेन्शन घेऊ नका, फक्त बुर्जी तर खावायला नक्कीच माझ्या नावाने ते या खतरनाक बुर्जी आहे गाईस. तर फायनली कसं वाटतं तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा, मी खाली बसून दाखवतो कारण की आपले आवडते गाईस. मी खाणारच आहे हो, तुम्हाला दाखवणार पहिला, घाबरू नका. तर बुर्जी घेतली पावात, खाली टॅमॅटो पण घेतोय, कांदा घेतो, माझी आवडती मिरची कडकच. आता थांबा, तंगडी आली कांद्याची. बेस्ट आणि बेस्टच गाईज, नक्कीच या टेस्ट करून घ्या गाईज. खाली बसलो कारण की मला क्लिअर उजेड आहे म्हणून बसलो, रागू काही होऊ नका, पण नक्कीच या मित्रांनो, खरंच भारी वाटला. खाऊन टाकतो, तुम्ही पण या नक्कीच खायला. मला संपवायची वेळ आहे, मी संपून टाकतो त्याला आणि व्हिडिओ पण संपून टाकतो गाईज. नक्कीच या, भेट घ्या दादाची आणि नक्की बुर्जी खाऊन बघा आणि स्पेशलच बुर्जी बोला, तुम्हाला स्पेशल बुर्जीच येणार गाईज. किती रुपये दादा
सिंगल 50, डबल 90.
सिंगल अंड्याची ना? हा, सिंगल अंड्याची फक्त 50 रुपये आणि डबल अंड्याची घ्यायचं असेल तर 90 रुपये. पण नक्कीच का 90 नाही 100 जाऊ द्या. आणि फक्त नाव सांगा आणि मला कमेंट करून सांगा खाल्यानंतर की नक्कीच जाऊन आहे चांगले की नाही, नक्की सांगा. मी हरवेन, तुम्ही बोलाल तर करायला तयार आहे मित्रांनो, पण नक्कीच या. चला,
संध्याकाळी 6 ते सकाळी 5 पर्यंत चालू.
आणि टाईम पण बघा सांगता दादा, संध्याकाळी 6ला चालू करतोय, सकाळी 5 वाजेपर्यंत असतोय. कधी एनी टाईम, कधी फक्त रात्री जा, दिवसा येऊ नका, संध्याकाळीच या आणि रातभर राहा, ही मजा घ्या मित्रांनो. तर चला खाऊन घेतो, भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि अशाच करतो मजा मस्ती पण या. थोडा लाईक कमेंट करा आणि दादाला पण जरा सपोर्ट द्या. आपल्या लांजामध्ये आहे ना, रत्नागिरीत लांजा बोलतो ना याला, होय ना? तर रत्नागिरी लांजामध्ये आपण खातो guys. Thank you, thank you for watching, bye.